जगद्गुरु तुकोबाराय भामचंद्र घोराडेश्वर डोंगरामध्ये जायचे आणि लोकांचं सोडून ठामपणे एकांतामध्ये बसायचे, भजन करत लोकांचं सोडून. आणि एक दिवस खुडूसचे गंगाराम मवाळ ह्यांची म्हैस हरवली आणि ते फिरत फिरत तुकोबारायांपाशी आले आणि तुकोबारायांना म्हणाले, तुकोबाराय आमची म्हैस दिसली का हो? आमची म्हैस दिसली का? तुकोबाराय म्हणाले, अरे तुझी म्हैसच पाहण्यासाठी तर आम्ही आलोय का? आम्हाला जर म्हशी पाहायच्या असतील तर देहू गावामध्ये काही कमी म्हशी आहेत का? गंगाराम मवाळ म्हणाले, तुकोबाराय सांगा ना तुकोबाराय कुठे आहे म्हैस? तुकोबाराय म्हणाले, अरे तू जाऊन बघ, तुझ्या घरी खुटीला म्हैस बांधलेली आहे. पण ते म्हणाले, तुकोबाराय मी काय तुम्हाला येडा वाटलो का? आठ दिवस झाले फिरायला, माझ्या जर घरी म्हैस बांधलेली असती तर मी आठ दिवस झाला असं फिरलो असतो का? तुकोबाराय म्हणाले, अरे तू जाऊन तरी बघ. त्यांनी विश्वास ठेवला आणि घरी पाहून पाहता तर काय आश्चर्य, त्यांच्या घरी म्हैस बांधलेली होती. ते क्षणभर हात जोडतात आणि म्हणतात, मी साधूची संगत केली तर माझी म्हैस सापडली, आणि जर संतांची संगत जर आयुष्यभर मिळाली तर देव का भेटणार नाही?
पैसा चोरापाशी तैसी होय बुद्धी, एकताची चिंती मन झाले, एकताची चिंती मन झाले.
आणि एक ह्या मानवी जीवनाच्या मुख्य चार अवस्था आहेत, नीट लक्ष देऊन ऐका. मी पणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्तीनाथ आहे. मी पणाची निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव आहे. आणि ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय जीवनाचा मार्ग सोपा होत नाही म्हणून तिसरा सोपान आहे. आणि ज्ञान जर घेऊन आपण जर सोप्या मार्गाने चालत गेलं तर आपली मुक्ती होते, म्हणून ही चौथी मुक्ताई आहे. मग आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोनच व्यक्तींना माहित असतं. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. आणि मला सांगा, आपण दुःखामध्ये जर असलो तर एक बोट आपलं अश्रू पुसतं आणि सुखामध्ये सगळी बोट मिळून टाळी वाजवतात. मग हेच तर खरं जीवन आहे. सुखा दुःखामध्ये कोणी सोबती नाही, परंतु सुखामध्ये सगळी सोबती आहेत. मग त्यामुळं आपण भगवंताची सुद्धा थोडी तरी आपण परमार्थाला मध्ये जोड दिली पाहिजे असं माझं आहे. आणि तुम्ही तुम्हाला व्यसन करायचंय, आज व्यसन तुम्हाला लावायचंय तर माझ्या भगवान परमात्म्याचं नामस्मरणाचं लावा. आता ज्या वेळेस समुद्र मंथन सुरू होतं त्यावेळेस चौदा रत्न निघाली होती.
तर तेरा रत्नांकडनं वचन घेतलं, पण चौदाव्या रत्नाकडनं वचन घेतलं नाही. मग ते चौदावं रत्न कुठलं होतं? मदिरा माता. मदिरा माता म्हणजे दारू. मग भगवान परमात्मा म्हणाले, मदिरा माता ये समोर, आणि म्हणाले तुम्हाला वचन दे की तू स्वतःहून कुणाच्या दारात जाणार नाहीस. मग ती मदिरा माता म्हणाली, बर ठीक आहे देवा, मी स्वतःहून कुणाच्या दारात जात नाही, पण जर कोणी स्वतःहून जर माझ्या दारात आला तर मी त्याचा सात बारा कोरा केल्याशिवाय राहणार नाही. मग आपण ठरवायचंय, आपण जाय आता भाजीपालावाला येतो, भाजी घ्या भाजी, पण कोण येतं का दारू घ्या दारू? हा, हे आपले जात आहेत, मग जाऊ नका. कृपया व्यसन तुम्हाला लावायचंय तर माझ्या भगवान परमात्म्याचं लावा. आता एक सांगून जावं असं वाटतं, आपण आता मला माफ करा, मी तुमची मुलगीच आहे, पण आपण हाता बोटाचा उपयोग तंबाखू चोळण्यासाठी करतो. मग त्याच बोटाचा उपयोग जर ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी, स्वामी चरित्र वाचण्यासाठी जर उपयोग केला तर तुमचं जीवन सुधारणार नाही का हो? हा, किती ज्ञानोबारायांनी लिहून ठेवलंय हो, कुठं सुद्धा जाण्याची गरज नाही. हा, जर तुम्ही फक्त तुम्हाला बोट फिरवायचं, तुम्ही ती बोटाचा उपयोग नाही त्याच गोष्टीसाठी करताय. लावायचं व्यसन तर माझ्या भगवंताचं लावा ना हो, असं माझं म्हणणं. आणि मी आज इथं उभी का नाही, माझ्या आई वडिलांच्या संस्कारामुळे उभी. आणि एक बाईने तत्व ठेवायचं, आपल्या हाताची बाही कधी सरकता कामा नये, डोक्यावरचा पदर कधी पडता कामा नये, हातामध्ये बांगड्या असाव्या. पहिल्या काळात आजी किती तुमच्या पहिल्या काळात मोठं बाया कुंकू लावत होत्या, मन होती जेवढं मोठं महाराज कुंकू असेल पहिल्या काळात तेवढं पतीचं आयुष्य होतं. पण आता ती टिकली आली, ती नीट दिसत पण नाही अहो. आज आम्ही येताना बारामतीवरनं काय सांगायचं महाराज, ते सौभाग्यवती असून सुद्धा एवढी एवढी टिकली, ते सौभाग्यवती आहे काही काहीच कळना कसं. मग त्यामुळं महिलांनी हळदी कुंकू लावावं, आपल्या मुलींना सुद्धा लावायला लावावं. कारण माझ्या भगवती आई भवानीनं अहो हळदी कुंकू हातामध्ये बांगड्या घालून देत त्याचा वध केलाय, केलाय का नाही? मग तसली काय गोट आल्यात, कीर्तन करती, शाळेत जाती, पण अजून बांगड्या काढल्या नाहीत. हो, वेडा राहूनच पेढा खाल्ल्यात महाराज. मग त्यासाठी आपण संस्कृती काय विसरतोय हो? ही संस्कृती माझ्या जिजाऊंची आहे, आपण संस्कृती कधी विसरता कामा नये. आणि पुरुषांनी पण पाहताना मुलींमध्ये आपली आईच पाहावी. अहो, ज्याला स्त्री बहीण कळाली तो माझ्या मुक्ताईचा ज्ञाना झाला हो. ज्याला स्त्रीतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला हो. आणि ज्याला स्त्रीतली आई कळाली तो माझा जिजाऊचा शिवबा झालाय हो. हा, मग झालाय का नाही?
मग आपल्याच हातात आहे. मला सांगा, आपणच आपल्या पायावरती धोंडा मारून घेत असेल आणि परत म्हणताय देव येतो का नाही. आज किती वाईट ऐकाय येतं. तुम्ही आज इथपर्यंत म्हणजे बाह्य सरकू देताय, मग बघणाऱ्याची नजर कशी पडते हो. मग माझा भगवान परमात्मा सुद्धा बळा सुद्धा येणार नाही, कारण सांगून गेलाय जैसे जैसे कर्म तैसे बोला फळ देतो रे ईश्वर. तुम्ही जर सत्य सावित्री आणि माझ्या आपलं द्रौपदी सारखं जर राहिला ना तर माझा श्रीकृष्ण आल्याशिवाय राहणार नाही.
रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बघले विकाराला, हरी बघले विकाराला. रूप घेऊन रूप घेऊन कासार झाला.
आणि.